नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कांदळगाव शाखा आणि आमदार वैभव नाईक पुरस्कृत पुरुषांसाठी आणि कांदळगावमध्ये प्रथमच महिलांसाठी नारळ लढवणे स्पर्धा आयोजित केली गेली. विशेष म्हणजे गावात महिलांसाठी ही एक वेगळी स्पर्धा असल्याने महिलांनी ह्या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. फक्त जेवण बनवण्यासाठी महिलांनी नारळ हातात घेतला होता, परंतु नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने गाव पातळीवर सुद्धा अशा प्रकारे महिलांसाठी नारळ लढवणे स्पर्धा आयोजित केल्याबद्दल कांदळगावमधील महिलांनी शिवसेना शाखा कांदळगाव प्रती समाधान व्यक्त करून कौतुकही करण्यात आले. सकाळी 10 वाजता गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिरात जाऊन नारळ ठेवून करण्यात आले. त्यानंतर मंदिरासमोरील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून गावचे सरपंच रणजित परब आणि शिवसेना शाखा कांदळगाव संपर्क प्रमुख विकास आचरेकर यांच्यामध्ये नारळ लढवून ह्या स्पर्धेचे उद्घाटन झाले.
ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच सातेरी देवीला वंदन करून आज या ठिकाणी कांदळगावमध्ये नारळ लढविण्याची स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून शिवसेना शाखा कांदळगाव आयोजित स्पर्धेचं आयोजन केले आहे. त्याप्रसंगी उपस्थित आमच्या गावचे सर्व शाखा प्रमुख, ग्रामस्थ विकास तसेच आमचे गावप्रमुख विकास आचरेकर तसेच सर्व स्पर्धक या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामस्थ पण उपस्थित आहेत. आणि गेल्या वर्षापासून या स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. ही स्पर्धा आपण इथे संपन्न करत आहोत. त्याचप्रमाणे यावर्षी खास आकर्षण म्हणजे महिलांसाठीही नारळ लढविण्याच्या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे.
आणि जास्तीत जास्त महिला यात सहभागी होऊन हा सण चांगल्या प्रकारे स्पर्धा यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
गेल्या वर्षापासून ह्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा कांदळगाव यांच्या माध्यमातून. आणि ह्या वर्षी आता आपण एक सांगितलं की महिलांसाठी ह्या स्पर्धेचं विशेष आकर्षण आहे. कांदळगावमध्ये पहिल्यांदाच महिलांसाठी आगळी वेगळी स्पर्धा राबवण्यात आलेली आहे. तर ह्या महिलांच्या स्पर्धेबद्दल थोडक्यात काय सांगू शकता?
या निमित्ताने सर्व महिला वर्ग एकत्र येऊन सर्व महिला वर्गांचे विचाराची देवाणघेवाण त्या निमित्ताने होईल व सर्व एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होईल. त्याचप्रमाणे महिलांसाठी प्रथम क्रमांक म्हणून पैठणी तसेच शहरी विभागामध्ये ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, पण आपल्या कांदळगावमध्ये ही ग्रामीण भागामध्ये प्रथमच ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तसेच ही स्पर्धेचा संकल्पना आमचे कुडाळ malvanचे विद्यमान आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व स्पर्धकांनी आमचे जे काय नियम आहेत त्याचे पालन करून स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावे हे रामेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि स्पर्धेला शुभेच्छा देतो. आणि ही स्पर्धा जी आहे ही महिलांसाठी विनामूल्य आहे.
पुरुष गटातील स्पर्धेमध्ये 100हून अधिक जास्त स्पर्धकांनी सहभाग घेतला.
आज या ठिकाणी कांदळगाव येथे श्रीदेव रामेश्वर देवस्थान देवालयाच्या परिसरामध्ये आम्ही नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून इथे नारळी पौर्णिमेच्या नारळ लढवणे या स्पर्धा आयोजित करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सकाळी पुरुषांची नारळ लढवण्याची स्पर्धा आम्ही इथे पार पाडलेली आहे. त्यामध्ये आम्ही 2 नंबर तिथे निवडलेले आहेत. तसेच यावर्षीपासून आम्ही एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे आणि तोसुद्धा एक सामाजिक बांधिलकीतनं म्हणजे महिलांची नारळ लढवण्याची स्पर्धा इथे आम्ही संध्याकाळी आता बरोबर 4:30 वाजता ती चालू करण्याचा आमचा मानस आहे. याचा उद्देश एवढाच आहे की या माध्यमातनं आमच्या गावातील सर्व महिला ज्या एका एकत्रित ठिकाणी येऊन हा आनंद लुटतील, या आनंदाचा उपभोग घेतील. तसेच महिलांमध्ये एक समानतेची भावना जागृत व्हावी. महिलांना बऱ्यापैकी आपल्या कामांमध्ये वेळ मिळत नाही आणि तो मिळावा, त्यांनाही कुठेतरी हा आनंद लुटता यावा या उद्देशाने कांदळगावच्या वतीने, कांदळगाव शिवसेना उबाठा गट बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही हा उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. या महिलांसाठी म्हणजे यावर्षी पहिला आम्ही हा स्तुत्य उपक्रम राबवत असल्याने आम्ही महिलांचा विचार करता इथे एक सुंदरपैकी आकर्षक अशी पैठणी नंबर 1ला आणि नंबर 2ला सुद्धा पैठणी आणि आकर्षक चषक, मानचिन्ह, सन्मानचिन्ह असं देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आणि दुपारनंतर महिला स्पर्धेमध्ये जवळपास 60 ते 70 महिलांनी स्पर्धेत भाग घेतला होता.
ही महिलांसाठीची नारळ लढवण्याची स्पर्धा खूपच आनंद देऊन गेली. फोडण्याशिवाय जेवण करताना फोडण्याशिवाय नारळ हातात न घेतलेल्या सगळ्या माता भगिनी या स्पर्धेच्या निमित्ताने नारळ लढवण्याच्या स्पर्धेत मोठ्या उत्साहाने आणि जय्यत तयारीने उतरल्या. मी शिवसेना शाखेला धन्यवाद देते की अशी स्पर्धा आपल्या महिलांसाठी भरवली त्याबद्दल. मी एक वेगळा आगळा अनुभव आज घेतला आणि मला खूप खूप आनंद झाला.
दिवा लावते देवाला, महेशरावांचे नाव घेते, आनंद होतो मनाला.
आज महिलांनी घातला नारळ लढविण्याचा घाट, रोहनराव मलाच पाहत राहा.
पण काय हे काय समजलंच नाही.
नमस्कार, माझे नाव हर्षाली प्रशांत कांदळगावकर. मी या कांदळगावचीच रहिवासी आहे. आज आमच्या कांदळगावमध्ये नारळ लढवण्याची स्पर्धा राबविली आहे. त्यासाठी आमच्या कांदळगावमधील बऱ्याच महिलांनी यात सहभाग घेतला आहे. सगळ्यांची स्पर्धेमध्ये उत्सुकता आहे. बऱ्यापैकी सगळ्या वाडीवाडीमधील महिला गोळा झालेल्या आहेत आणि ही स्पर्धा बऱ्याच ठिकाणी राबविली जाते. आम्हालाही वाटायची की आमच्या कांदळगावमध्ये राबवावी आणि आम्ही आमच्या जे शिवसेने शाखाचे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की आमच्याही या गावामध्ये काहीतरी तुम्ही नवीन राबवा आणि त्यांनी आम्हाला होकार देऊन ही स्पर्धा राबविली आहे आणि त्यामध्ये मी स्वतः आणि त्या व्यतिरिक्त बऱ्याच लोकांनी सहभाग घेतलेला आहे.
नमस्कार, मी अक्षता अमोल वारंग. मी या कांदळगावचीच रहिवासी आहे. आज आमच्या इथे रामेश्वर मंदिर परिसरात शिवसेना शाखा या पदाधिकाऱ्यांनी नारळ लढवण्याची स्पर्धा आमच्यासाठी, महिलांसाठी ठेवली आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आम्हाला रोजच्या जीवनातून एक विरंगुळा आणि वेगळं काहीतरी करण्याची मजा त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. इथे भरपूर महिलांनी सहभाग घेतला आहे या स्पर्धेसाठी. तर सगळ्यांनी याची मजा घ्या, बक्षीस भेटेल यासाठी स्पर्धा खेळू नका. आपण इथे सगळे ह्या निमित्ताने एकत्र जमणार आहोत आणि एक मजा करणार आहोत, यासाठी खेळा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मनस्वी महेश परुळेकर. मी कांदळगावची रहिवासी आहे आणि रामेश्वर मंदिराच्या समोर ही महिलांसाठी एक नवीन पहिलीच टाईम ही स्पर्धा ठेवलेली आहे. त्यामुळे महिलांची म्हणजे एकदम उत्साहाने जमा झालेल्या आहेत महिला.
नमस्कार, मी दर्शना सौ दर्शना विकास आचरेकर. आज पहिल्यांदाच कांदळगावमध्ये एक आगळी वेगळी नारळी स्पर्धा, नारळ लढवण्याची स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. सगळ्या महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि ही एका वेगळ्या स्तरावर जाऊन गेली आहे. आणि ह्या नारळी
लढवण्याच्या स्पर्धेतून लोकांनाही एक उत्स्फूर्तपणा जाणवत आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री भालचंद्र डिचोलकर. मी माजी ग्रामपंचायत सदस्य होते, पण यापूर्वी पण आम्ही या ग्रामपंचायततर्फे बऱ्याच स्पर्धा केलेल्या होत्या, पण खूप मजा येत होती, खूप मजा, खूप एन्जॉय महिला पण करत होत्या, भरपूर कार्यक्रम होत होते. आजही आम्हाला या नारळाच्या स्पर्धे, नारळ लढवण्याच्या स्पर्धेत खूप आनंद होत आहे. मी यापूर्वी पण मी स्वतः नारळ लढवण्याच्या स्पर्धेत पहिल्यांदाच जेव्हा भरल्या malvan शहरात, त्यावेळी माझा एक नंबर आला आणि मी पैठणी जिंकले होते. त्यावेळी जो आनंद झाला तोही आज मला पण माझ्या महिला दोन आल्या त्याबद्दल खूप आनंद झाला. तोच आनंद आज मला आठवत होता की त्यावेळी जो आनंद होता तोच आता आठवत होता. आणि खरोखरच अशा स्पर्धा महिलांना पुढे जाण्यासाठी काही ना काही स्पर्धा भरवा, काहीतरी करा, त्याबद्दल खरोखरच प्रत्येक पक्षाने, कोणी शिवसेना असू दे, भाजप असू दे, प्रत्येक पक्षाने असे महिलांच्या पाठीशी उभे राहा आणि त्यांना पुढे न्या, असं सांगून मी माझे दोन शब्द संपवते.
आज या ठिकाणी कांदळगाव येथे श्री रामेश्वर चरणी आणि पटांगणात कांदळगाव शाखा, शिवसेना कांदळगाव शाखाच्या वतीने आज या नारळ लढवणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते आणि त्याचं खास आकर्षण म्हणून महिलांसाठी मोफत नारळ लढवणे स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि याचा आज बक्षीस वितरण समारंभ आज होत आहे. त्या बक्षीस वितरण समारंभासाठी आमचे वैभव नाईक साहेबांचे ज्येष्ठ बंधू सतीश नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आज आपण जो गावातील सर्व शिवसैनिकांनी जो आज कार्यक्रम राबवला त्याबद्दल शिवसेनेच्या परिवारातर्फे आम्ही त्यांना हार्दिक अभिनंदन त्यांचं करतो आणि याही पुढे असेच या कांदळगावामध्ये कार्यक्रम होत, उत्तरोत्तर होत अशी या रामेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धेतील पुरुष गटातील प्रथम क्रमांक गुरु मांजरेकर आणि द्वितीय क्रमांक सत्यविजय कुंभार यांनी पटकावला. तर महिलांमध्ये सानिका कुंभार यांनी प्रथम तर मनस्वी परुळेकर यांनी दुसऱ्या क्रमांकावर बाजी मारली. स्पर्धेअंती सायंकाळी आमदार वैभव नाईक यांचे बंधू सतीश नाईक कणकवली मरडे, मसुरा गावचे उपसरपंच राजेश उर्फ पिंटू गावकर, उद्योजक सचिन आचरेकर कणकवली यांच्या हस्ते पुरुष गट पहिला क्रमांक रोख रुपये 6,666, द्वितीय रोख रुपये 3,333 आणि आकर्षक चषक. त्याचप्रमाणे विजेत्या महिलांमध्ये प्रथम आणि द्वितीय दोघांनाही सुरेख अशी पैठणी आणि आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आले.
यावेळी कांदळगावचे सरपंच रणजित परब, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कदम, शाखा प्रमुख दीपक परुळेकर, अमोल परब आणि जीवन कांदळगावकर, त्याचप्रमाणे कांदळगाव शाखा संपर्क प्रमुख विकास आचरेकर, तरुण कार्यकरीन अमित सातार्डेकर, सागर कदम, अजय परब, श्रीधर गोलतकर, अथर्व आचरेकर, संदीप कांदळकर, प्रशांत कांदळगावकर, भरत राणे, अरविंद सातार्डेकर आणि सर्व शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. महिलांमध्ये दर्शना आचरेकर, अक्षता वारंग, अर्चना कोदे, माजी ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री डिचोलकर आदी महिला वर्ग उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सौ सानिका संजय कुंभार. आज या कांदळगावामध्ये भव्य दिव्य नारळ लढवण्याची स्पर्धा आयोजित केली होती. शिवसेनेने स्पर्धा आयोजित केली होती, त्यात माझा प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल मला अभिमान आहे. आणि खरोखरच या कांदळगाव दरवर्षी अशीच स्पर्धा आयोजित करावी आणि सर्व महिलांनी भाग घ्यावा.
ह्या स्पर्धेचं सूत्रसंचालन महाराष्ट्रभर malvani भाषिक समालोचक म्हणून प्रसिद्ध असलेलं रोहन कदम यांनी केले. स्पर्धा प्रमुख म्हणून विकास आचरेकर यांनी जबाबदारी पार पाडली आणि दोन्ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या.